मग आपण टेंगुळच्या हद्दीत येऊ, नंतर मग पुढे ओपनकर फाट्याच्या हद्दीत येऊ, मग आपण आपल्या हद्दीत येऊ, पुढे जाऊ, असं करून जाऊ.
जुन्नरचे नवनियुक्त आमदार शरद सोनवणे ओतूर या ठिकाणी आहेत. त्यांच्यासोबत नॅशनल हायवे अथॉरिटीचे काही अधिकारी देखील आहे. नक्की काय कारण आहे इथं जमायचं?
नाही, आपल्या सर्वांना कल्पना आहे संदीप भाऊ की हे जे दोन्ही महामार्ग आहेत ते अतिशय धोकादायक झालेले आहेत. कालची आपण जर घटना जर पाहिली तर एक ST बंद पडलेली होती आणि एका आयसरनी जे खाजगी प्रवासी वाहतूकची जी गाडी आहे, जे गेले आज 30 वर्ष त्याच्यामध्ये काम करतात, 30 वर्षाचा जुना ड्रायव्हर, काही कारण नसताना त्या आयसरने त्याला मोठा राईट साईडला लेफ्ट साईडला धक्का मारला आणि ते आयसर जाऊन STवर जाऊन धडकली मागच्या साईडला. दुसरी धडकली नाही तर ती अर्ध्यापेक्षा जास्त ती खाली घुसली आणि त्यामुळे ऑन the spot जागेवर 9 माणसं मेली. त्यातले 3 अजून आजही चिंताजनक आहेत, अतिशय गंभीर अवस्थेमध्ये आहेत आणि बाकीचे सुद्धा अजून जास्त जखमी आहेत, अशी 16 लोक आहेत. ही बातमी नुसती राज्यापुरती नाही झालेली नाही, ही बातमी देशात आणि नंतर जगभरामध्ये काल मी पाहिली गेलेली. तर आजही आपण वाहतुकीच्या बाबतीमध्ये, दळणवळणाच्या बाबतीमध्ये असुरक्षित आहोत. रस्ते होतील पण रस्त्यावरचा माणूस सुद्धा जगला पाहिजे ही आपल्या सर्वांची धारणा आहे. याच्यामध्ये काय चूक काय बरोबर हा नंतरचा विषय, पण आपण काय उपाययोजना करू शकतो. तर त्या अनुषंगाने आता हा जो रस्ता चालला आहे हा रस्ता माळशेज घाटापासून तर नगरच्या हद्दीपर्यंत हा संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा चाललेला आहे. एक वेळ डांबर आणि सिमेंट आम्हाला हवं आहे, पण जर माणूस पडला तर तो डांबरापेक्षा सिमेंटवर पडला तर जास्त धोकादायक आहे. गाड्या जर पाहिल्या गेल्या तर आता तुम्हाला सांगतो मेंटेनन्स सुद्धा या सिमेंटच्या रस्त्याचा वाढणार आहे. टायर जास्त उन्हाळ्यामध्ये गरम होतात ह्या रोडवर. पण ठीक आहे, आता जशी उपलब्धता आहे, जसं आता टेक्नॉलॉजी बदलते त्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे. पण त्या अनुषंगाने ह्या असलेल्या रोडवर किंमत कमी एक असा पातळसा पण असा उभा एक कमरे एवढा तरी डिवायडर पाहिजे की जेणेकरून कोणी तो डिवायडर ओलांडून येऊ नये. आणि किंबहुना जिथे काही समजा मोठमोठे शहर आहेत, गाव आहेत, तिथं ते वळण सोडून बाकीचे सगळे जे लोकांचं धावणं पळणं किंवा कोणीही कोणाला हात न करता डिवायडर आपलं हे इंडिकेशन न देता, इंडिकेटर न देता डायरेक्ट गाडी वळवतात, डायरेक्ट ओव्हरटेक.
ओव्हरटेक,
किंवा समजा हे समोरून तुम्हाला राईट मारायचं आहे, मागच्या गाडी स्पीडने कमी कमी तुम्ही त्याला इंडिकेशन द्याल की नाही? तुमच्या गाडीला इंडिकेटर आहे, इंडिकेटर हा इंडिकेशनचाच भाग आहे ना. तुम्ही तुम्हाला मार्गदर्शन करायचं, मला राईटला जायचंय, डायरेक्ट गाडी घेऊन जातो, मागं बायको बसलेली आहे, लहान बाळ बसलेलं आहे मांडीवर तिच्या, किंवा एखादी आजी, आपली आई, आपले बाबा डायरेक्ट गाडी खाली जातात. तर मला असं वाटतं की या मुख्य रस्त्यावर, या मार्गावर मी आदरणीय गडकरी साहेबांशी पत्रव्यवहार केला, त्यांच्या कार्यालयातून मला मागच्या आठवड्यात फोन आला. मी सन्माननीय झोडगे साहेब, नॅशनल हायवे अथॉरिटी, त्यांच्याशी मी पत्रव्यवहार केला, त्यांचाही माझा त्या ठिकाणी फोन झाला. माझी भूमिका आज इथं अशी आहे की आपल्याला एक साधारण एक 4 ते 4 फुटाचे डिवायडर जमिनीपासून आपल्याला पाहिजे की जे ओलांडता येणार नाही, कोणीही अशी अचानक मध्ये गाडी घालणार नाही. आणि सिंगल वे झाल्यानंतर सिंगल वेची कदाचित आपल्याला कल्पना आहे की वाहतूक होत असताना लोक कमीत कमी संयमाने तरी चालतील, शिस्तीने चालतील.
शिस्तीने चालते.
परंतु जर आपला डिवायडर नसेल तर ते चुकीच्या पद्धतीने गाडी स्पीडला ठेवून ओव्हरटेक करायच्या भानगडीमध्ये अनेक लोक फसतात. काही लोक मोबाईलचा आजही मोठ्या प्रमाणात वापर करतात, काहींचं लक्ष नाही आहे, काही लोक बेफाम आहेत, काहींच्या डोक्यामध्ये आपलेच विचार चालू आहेत. तर हे सगळ्या गोष्टी एका चुकीमुळं अनेकांचे प्राण जातात आणि ते गेलेले आहेत सध्या स्थितीमध्ये. आता सुद्धा एक महिन्यामध्ये 19 बळी गेलेत या रस्त्यावर आणि त्या रस्त्यावरची दुर्घटना तुम्ही कालच ताजी पाहिलेली आहे. वेगळं काही सांगायचं कारण नाही. त्यामुळं आज ती गंभीर दखल घेऊन सेंटरने आणि नॅशनल हायवेने एक जबाबदार सगळे अधिकारी इथं खाली आज पाठवलेले आहेत आणि त्या अधिकारी घेऊन आपण मढपासून तर कोळवाडीपर्यंत कुठला हॉटस्पॉट आहे, म्हणजे अपघाती क्षेत्र कुठलं आहे, कोळवाडीपासून तर डिंगोरपर्यंत कुठलं आहे, डिंगोरपासून तर बनकर फाटा, बनकर फाटा चौक सोडला का बनकर फाट्यापासून पुढे आल्यानंतर उदापूरपासून तर आपल्या ओतूरच्या हद्दीपर्यंत आणि ओतूरपासून तर डुंबरवाडी टोल नाक्यापर्यंत, पिंपरी पेंढार गायमुखवाडी, तर असा हा सगळा असलेला हॉटस्पॉट आज निवडायचा आहे. आणि ह्या सगळ्या आता गतिमान असलेल्या रस्त्याबरोबर <clears throat> ते कामकाज आमच्या सर्वांना जॉईंट पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांना आम्ही याच्यासाठी आमंत्रण केलेलं आहे की ही बाब अतिशय संवेदनशील आहे आणि रस्त्यावर येणाऱ्या माणसाने मी रस्त्यावर पुन्हा माझ्या घरी सुखरूप गेलो पाहिजे ही जबाबदारी त्या रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे. ईच अँड एव्हरी पर्सन, हा प्रत्येक माणूस, हा प्रत्येक घटक हा स्वतःच्या जीविताशी ज्या वेळेला घराच्या बाहेर पडतो तेव्हा तो संघर्षामध्ये असतो. त्याने कुठलाही मोबाईल, कुठल्याही अति स्पीड किंवा कुठलाही विचार डोक्यामध्ये न ठेवता आपला डिस्प्ले क्लिअर असला पाहिजे का मी सगळ्या कोण कुठल्या बाजूला येतो मी ते पाहूनच मी माझी गाडी पुढे घेऊन जाईल, माझा स्पीड माझा लिमिटमध्ये ठेवेल, मी चुकीची ओव्हरटेक करणार नाही, मी विदाऊट इंडिकेटर देता मी कुठे वळणार नाही. या सगळ्या बाबी मात्र जोपर्यंत लक्षात घेत नाही तोपर्यंत खूप मोठं नुकसान हे जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेचं होत आहे. खूप मोठा अपघात होत आहेत, माणसं मरतात तो भाग वेगळा, पण माणसापेक्षा जास्त जखमी सुद्धा जे नंतर निरुपयोगी होतात, स्वतःच्या सुद्धा आयुष्यामध्ये तांब्या पाणीभर तांब्या घेऊ शकत नाही, जागा उठू शकत नाही, अशी सुद्धा अर्धी लोक सुद्धा अपंगत्वाच्या दिशेने आजही घरामध्ये पडून आहेत. ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे आजचा जो आपण सुपर सर्वे करू त्याचा निर्णय आपण करणार आहोत तातडीने.
आता आपल्यासोबत कोण अधिकारी आहेत?
आता इथे या सर्व अधिकाऱ्यांचा टीम लीडर म्हणून जोशी सर आलेले आहेत. जोशी साहेब इथे हे आज इथे आलेले आहेत.
नमस्कार जोशी सर.
नमस्कार.
तर काय आता आमदार साहेबांनी तुम्हाला बोलवलंय, काय आता आपण पाहणी करणार आहात?
सध्या रस्त्यावर जे रस्ता जिथून जिथून वस्तीतून जातो तिथे अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत, ते त्यांचं म्हणणं आहे, मी त्याशी सहमत आहे. तर आपण ते त्यांनी सांगितलं डिवायडर आणि तो दीड दीड मीटरचा डिवायडर, म्हणजे 4 फुटी 5 फूट डिवायडर करून आपण दोन्ही साईडला चार पदरी चार पदरी रस्ते करूयात आणि अपघात कमी होतील याची काळजी घेऊयात.
आपल्याकडे काय पद आहे सर?
मी टीम लीडर आहे कन्सल्टंट.
तर आता आपण यांना सोबत घेऊन हॉटस्पॉट पाहायला निघणार आहोत.
हो, एक महत्वाचे 5-6 स्पॉट आहे, जास्त नाही आहे, पण ते कव्हर केले पाहिजे अशी आपली धारणा. ते जर आज नाही कव्हर केले या कामामध्ये तर हे मृत्यूची संख्या बळावेल.
हो.
त्यामुळे अतिशय शीघ्र गतीने शासनाने त्याची नोंद घेतलेली आहे. मी गडकरी साहेबांना धन्यवाद व्यक्त करतो, नॅशनल हायवेच्या टीमला धन्यवाद व्यक्त करतो की सांगितल्या सांगितल्या त्यांनी लगेच तातडीने याच्यासाठी एक प्रगतीचं पाऊल पुढे टाकलेलं आहे. शेवटी जीविताला जीवित ठेवणं आणि सर्वांचं संरक्षण करणं हीच जबाबदारी लोकशाहीमध्ये नैतिकतेने लोकप्रतिनिधी असते आणि त्यामुळे आपण सगळे एक लोकशाहीचा चौथा स्तंभावर पत्रकारांनी सुद्धा अनेक वेळा ज्या बातम्या केलेल्या आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वरच्या लोकांच्या कानावर जातात आणि त्याच्यामध्ये मग गंभीर पावलं उचलून त्याच्या उपाययोजना आपण सगळे मंडळी करतो आहे.
हे होते जुन्नरचे विद्यमान आमदार शरद सोनवणे. त्यांनी कालच्या बातमीची, कालचीच नव्हे तर अनेक त्यांनी तर बोलताना इतके गंभीर विषय सांगितलं का 19 जणांचा बळी गेलेला आहे. या बातमीची दखल घेऊन त्यांनी गडकरी साहेबांशी कॉन्टॅक्ट केला आणि आज आपण पाहतोय की एक टीम आलेली आहे, टेक्निशियन टीम आहेत, जोशी सर आहेत. जोशी सर आणि आमदार शरद सोनवणे हे जी ज्या ज्या ठिकाणी वारंवार अपघात घडतात त्या हॉटस्पॉटला भेटी देणार आहेत व तिथे कशा पद्धतीचं उपाययोजना करता येतील त्याची ही टीम पाहणी करणार आहे. आपण सुद्धा त्यांच्या सोबत आहे, तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहे. कुठे जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES Otur.